याला म्हटलं जातं कपालभाती प्राणायाम. काय म्हटलं जातं? कपालभाती प्राणायाम. आता आपण करणार आहोत भ्रामरी प्राणायाम करणार आहोत आपण. भ्रामरी प्राणायाम कोणी केलेलं आहे का यापूर्वी? कोणी नाही ना? बघा, हे जे कानाचे जे हे झाकण आहे ना, याच्यावर बोट ठेवायचं आहे. पहिले ऐकून घ्या, ऐकून घ्या. दोन्ही हातांनी. कंटिन्यू करत राहा, कंटिन्यू करत राहा. पुन्हा श्वास घ्या.
दुर्गा.
कपाळाच्या भुवयांवर लक्ष केंद्रित करा. आपल्या आजूबाजूला जो आवाज येतो आहे त्या आवाजावर लक्ष केंद्रित करा. एक श्वास भरा आणि सोडून द्या. पुन्हा एकदा श्वास घ्या, पुन्हा सोडून द्या. आता श्वास सोडताना ओंकार म्हणूया आपण. श्वास भरा. सर्वांनी करायचे ओंकार. सगळ्यांनी हात जोडायचे, गुरुवंदना करायचे. सगळ्यांनी म्हणायचे माझ्यासोबत. हां, गुरुर्ब्रह्मा. गुरु.